माणगाव ग्रामीण पतसंस्थेच्या नवीन इंदापूर शाखेचा पंधरा मे रोजी उद्घाटन. सर्वांच्या सहकार्याने संस्थेची दमदार वाटचाल. चेअरमन आनंद यादव. रायगड जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य असणाऱ्या पतसंस्थांपैकी एक ओळखल्या जाणाऱ्या माणगाव ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, उतेखोल, तालुका माणगाव या नामांकित पतसंस्थेच्या तालुक्यातील इंदापूर शाखेचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी सकाळी अकरा वाजता शाखा कार्यालय, मेहता जनरल स्टोअरच्या समोर, मुंबई गोवा महामार्ग, इंदापूर या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असून या शाखेच्या शुभारंभानिमित्त कार्यालयात श्री सत्यनारायणची महापूजा सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत आयोजित करण्यात आली आहे. तरी सदर कार्यक्रमास सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेतर्फे संस्थापक Advocate Rajiv Sable, chairman Anand Yadav, vice chairman Madanlal Jain, संचालक नरेश राजपूत, नंदलाल दोशी, उदय म्हशेळकर, शांतीलाल जैन, दिलीप जाधव, दिलीप अंबुर्ले, अरुण प्रभाळे, संदीप खरंगटे, संचालिका कीर्ती पुराणिक, दीप्ती मोरे यांच्यासह व्यवस्थापक, कर्मचारी वृंद व स्वल्प बचत प्रतिनिधी यांनी केली आहे. माणगाव ग्रामीण पतसंस्था ही रायगड जिल्ह्यातील नामांकित पतसंस्थांपैकी एक ओळखली जाते. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये या पतसंस्थेची स्थापना झाल्यावर सन एकोणीसशे नव्याण्णवपासून संस्थेच्या कामकाजाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. या पतसंस्थेत ठेवींना आकर्षक असा व्याजदर असून महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे अधिकृत वीज बिल भरणा केंद्र असून ज्येष्ठ नागरिकांस एक टक्के जादा व्याजदर आहे. या पतसंस्थेची स्वतःच्या मालकीची हक्काची इमारत माणगावमध्ये असून ही संस्था सर्वांच्याच आशीर्वादाने भरभराटीला आली आहे. दरवर्षी या पतसंस्थेचा वर्धापन दिन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. संस्थेचे सर्व संचालक मंडळ तसेच व्यवस्थापक, कर्मचारी वर्ग व स्वल्प बचत प्रतिनिधी यांचे संस्थेच्या प्रगतीबाबत, कामकाजाबाबत तसेच भरभराटीसाठी विशेष लक्ष असल्याने सर्वांच्या सामुदायिक प्रयत्नांतून सव सव्वीस वर्षापूर्वी थोड्याशा भागभांडवलात सुरू करण्यात आलेल्या या पतसंस्थेने आज ठेवीदार, खातेदार यांची विश्वासार्हता संपादन करून यशस्वी व दमदार वाटचाल करीत संस्थेने गरुड भरारी घेतली आहे. या संस्थेने आपल्या प्रगतीचे आणखी एक यशस्वी पाऊल टाकताना संस्थेची इंदापूर शाखा सुरू करण्याचा मानस केला आहे. त्याप्रमाणे इंदापूर शाखेचा शुभारंभ दिनांक पंधरा मे रोजी होणार आहे. पतसंस्थेच्या इंदापूर शाखेच्या शुभारंभानिमित्त प्रसारमाध्यमांजवळ बोलताना चेअरमन आनंद यादव म्हणाले की, माणगाव ग्रामीण पतसंस्थेने सर्वांच्या सहकार्याने यशाचे शिखर गाठले आहे. अल्पशा भागभांडवलात आम्ही काही सहकारी यांनी एकत्रित येऊन सव्वीस वर्षांपूर्वी या पतसंस्थेची स्थापना केली. गोरगरीब जनतेला कर्जाचे वाटप करून त्यांना रोजीरोटीला लावणे हा उद्देश संस्थेचा आहे. कर्जदारांनी ज्याप्रमाणे संस्था आपल्याला वेळेवर कर्ज उपलब्ध करून देते, तो कर्ज दिलेल्या मुदतीत फेडणे आवश्यक आहे. त्यामुळे कर्जदाराचा विश्वास पतसंस्था संपादित करते.
शिवाय कर्जवसुली कामी कधी कटुता निर्माण होत नाही. कर्जदार, ठेवीदार, खातेदार, हितचिंतक या सर्वांच्या सामुदायिक सहकार्यानेच संस्था भरभराटीला येत असते. आमची ही संस्था राजकारण विरहित असून ज्या परीने माणगाववासीयांनी आमच्या संस्थेवर विश्वास दाखवून संस्था भरभराटीसाठी सव्वीस वर्षात जे सहकार्य केले त्याप्रमाणे इंदापूरवासीयांनी माणगाव ग्रामीण पतसंस्थेला सहकार्य करून संस्थेच्या इंदापूर शाखेची भरभराटी करा असे आवाहन सर्वांना केले आहे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.